नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचा दुपार दुपार स्वागत असं. तर आता वाजले आहेत अ, तीन आणि मी चाललो आहे हेशी उचलूक दळी आणि हेशी घेतलेल्यानी. तर अ, वालावलकरांच्या घराकडे हेशी असत, तर थंयसून अ, रस्त्यावरनं पाच मिनटं लागतात अं, चलत जाऊ आणि थंयसून हेशी आणूची असत. तर अ, चला जाऊया हेशी आणू. अ, व्हिडिओ पूर्ण बघा, लय मजा येतेली. तर चला जाऊया कामाक, हेशी आणू. तर गावाला काल रक्षाबंधन झाला आणि शाळेच्या मुलांनी रक्षाबंधन करतात. मी जात होतो आहे बाहेर, तर अ, रक्षाबंधन करतात. तर बघूया, सगळे सर असत, मुला पण असत आणि मुख्याध्यापक पण असत.
सात, आठ, नऊ.
किती आहेत?
नऊ.
नऊ बहिणी आहेत. काय दिलं मग नऊ जणांका काय दिलं?
एका फक्त कॅडबरी दिली.
आणि बा- तुका किती बांधल्याने? हा, किती?
तीन. चार.
काय दिलं? तू काय दिलं? काय नाही देव.
माका रुद्रला दादा कॅडबरी दिली.
कुठल्या?
रुद्रला दादा कॅडबरी दिली.
रुद्र दादा. पाटी बघू शकतास, केवढी मोठी काठी आहे आणि पुढे पण तेवढीच आहे. हे भारो खांद्यावर घेऊन एक पाच मिनटं चालत जावचं लागतं. मग थंय ठेवायची आणि परत यायचा. चारशे साडेचारशे काठी आहे, थोडी नेऊन झाली आहे आणि अजून सतरा भारे नेऊची आहे. तर चला नेऊया. तर काठी भरूचो ट्रक हय लागतलो म्हणून आम्ही हय आणून काठी ठेवलो. ही बारकी काठी आहे आणि ही काठी आहे ती मोठी आहे. तर रस्त्याच्या बाजूक आणून ठेवलं. एवढी काठी आणून झाली आहे आणि अजून असत पंधरा भारे, अजून पंधरा भारे आहेत, ते आणून चालला होता मी परत. तर चला दाखवतो आहे कशा पद्धतीत काठी घेऊन येतो. आणि पाच पाच काठ्यांचे भारे बांधलेले असत. तर पंधरा भारे अजून बाकी असत, ते आणूया आणि नंतर जाऊया घराकडे. तर ऑगस्ट महिना चालू झालो तरी पण अजून फणस असत. ऑगस्ट महिना अर्धो झालो नाही म्हटलंस तरी वरती दहा पंधरा फणस असत वरती अजून. तर हे बघा, आणि खाली पण पडतात.
बघू शकतास, ऑगस्ट महिन्यात पण आमच्याकडे फणस असत. उन्हाळ्यात आम्ही थंय खेळतो तलावात आणि तलावाच्या बाजूक पालवलकरांची घरं असत. आणि भाऊ काकाची काठी आहे, ती दळव्याने घेतलेली, तोडून झालेली होती. आणि संजू आणि मी आणि दळी तिघजण नेता, तर अर्धी काठी नेऊन झाली आहे आणि एक पंधरा भारे असत, ते आता आम्ही नेता. अ, तीन वाजता सुरू केलेलं आणि बघूया आता किती वेळात होता ती. तर चला, संजू भारो उचलता, एका भारो घेऊन पुढे जाऊन दे, नंतर आपण पाटणा जाऊया. बघू शकतास केवढी मोठी काठी आहे ती. एवढी मोठी काठी घेऊन जायचा, पोटासाठी काय काय करूचं लागतं बघा. तर माका ह्यो भारो घेवचो, तर मी आता ह्यो भारो घेते, नंतर मोबाईल हातात पकडते. ह्यो भारो माका घेवचो, एवढं मोठं आहे बघा. तर आता मी एकदम सेट होते. तर चला, भारो तर घेतलंय, आता जाऊया परत ठेवता होत आहे, परत येऊचा. तर पंधरातले तीन गेले, अजून बारा राहिले. तर पाटी बघा किती मोठी काठी आहे आणि पुढे पण तेवढीच बॅलन्स करूचा लागतं, मग तेवढं काय त्रास होत नाही. जर बॅलन्स नाही झाला तर खांदे दुखतात. तर चला जाऊया आता घेऊन. तर तलाव होऊच्या अगोदर हैसून जुना रस्तो होतो, जर हैना वाट असती तर पटकन पोचला असता, कारण हे आता कोसळला. तर जाऊचं लागतं अशोक काकांच्या परड्यातनं, पांदीतनं, आणि त्यांच्या पांदीतनं जाऊन परत भाऊ काकाच्या आणि अशोक काकांच्या गल्लीतनं जायचं. अशोक काका बसले आहेत, ऑपरेशन करून येले डोळ्याचा, तर बसले आहेत. चला, आणि ह्या भाऊ काकाचं घर. तर चला जाऊया. संजू चलता.
लहान होता तेव्हा बाबा आजोबांचं हे दुकान होता. दुकानाची जागा अजून तशीच असा, पण दुकान नाही. संजू बाजू. तर आता मी आणलंय पहिला पाचचा टॉक ठेवतोय. हा आणि तुमका दाखवतोय बघा, हे असं करूचं लागतं. तर जोरात टाकलंय. दमले बसले, संजू बसलो, दळी पण बसले, मी पण वाईट बसतोय. तर आम्ही लहान होतो तेव्हा बाबा आजोबांच्या दुकानावरती गोळी घेऊ यायचो, ते पण लेमन गोळी एक रुपयाच्या आठ अशा काहीतरी गोळी द्यायचे. एक रुपयाच्या आठ लेमन गोळी द्यायचो. आणि आता तीच लेमन गोळी जरा वाईट साईज मोठी झाली, एक रुपयाक एक भेटता. अशोक काकांच्या पण फणसावर एक फणस असा भारे आणून झाले एशीचे, काय मग काढता येतो वरती चढान, सोप्या चढाक. आणि दीप इलो माझ्यासोबत, चल दीप इलो माझ्यासोबत भारे आणता येते बघू. शाळेत नाही इलो आताच, होय ना दीप? तू किती होतं? तर दीप चौथीत असा.
आता उमे आता बरं येतं ह्याची तो. हे बघा, हे पण येतं.
दे thanks cameraman, माझं कॅमेरा पकडले ना आता दीपने. आता शेवटचे पाच बारे बाकी असत आणि आमका आम्ही तिघाच जण असा, म्हणजे दोन फेरे मारूचे लागतले. तर चला जाऊया. तर गावाला तो डोंगर तो शिंगोबाचा डोंगर आणि शिंगोबाच्या डोंगरावर काल कोणतरी गेलेले, झेंडे लावले नाहीत, झेंडे फडाकतात मस्तपैकी, झेंडे फडाकतात, म्हणजे वारं भरपूर असतो वरती. तर चला आपण आपलं काम करूया. शेवटचे दोन फेरी असत ते मारायचे.
तर गावाला हयले अशी तोडून झालेली होत आणि असे कोंब येतात बघा. हेशी तोडल्यावरती चांगले कोंब येतात आणि हे अगोदरच इले आहेत. तर बघू शकता मस्त की कोंब इले आहेत. हे बघा एवढं मोठं झालं, हे पण तेवढंच मोठं. तर हेशीची लागवड करा, तीन चार वर्षानंतर उत्पन्न चालू होतं. तर गावाल्यानो शेवटचे दोन भारे होते, मी एक घेतले आणि संजून एक घेतले. तर शेवटचे होते ते मोठ्या ह्याच्यातले होते, मध्ये मध्ये मोठे पण आणले आणि छोटे पण आणले आणि शेवटला मोठेच राहिलेले. तर लई जड आहेत. आणि आता इथून जाईन मी घराक. तर चला पाच वाजले, तीन वाजता सुरू केला आणि साडेपाच झाले असते, पाच नाही साडेपाच झाले, कारण मगाच्या फेरीकच सव्वा पाच झालेले आणि आता साडेपाच झाले असतील. तर चला शेवटचो भारो, चला नको रे देवा कामं असली, पण काय करूया, पोटासाठी करू गया. तर ही एवढी असं बारीक काठी आणि ही मोठी काठी. शेवटचं भारो आता संजू आणता, ते का आणून दे, मी चाललंय आता घराक. तर चला संजू चल बाबा, हेवी काम कराय, काम भारी करता, वजाचं काम संजू वजदाद एक नंबर. तर आमच्या चिवाकाठीचे भारे हाणून झालेले असतात आणि मी आता चाललोय घरात, घराकडे. तर चला आज पुरता एवढाच बस. लई बांबू उचलणं म्हणजे डोक्याचं काम आहे आणि जर डोक्या लावून काम केला तर तेवढं जड नाही येत. तर आम्ही आता कंटिन्यू नाही बोललोच तरी दोन तास काम केलं, तीन वाजल्यापासून पाच साडेपाचपर्यंत काम केलं, पण एवढा काय असा वाटला नाही. पण शेवटचं भारू लय जड होतो, तर शेवटचं हे जडच असतं. तर चला जाऊया घराक. दीप बाय बाय.
बाय.
तर आता माका दमाक झाला, त्याच्यामुळे मी फणसार नाही चढक, फणस मी नंतर काढीन. तर चला आता जात आहे घराकडे. हा असा बऱ्यापैकी मोठा.
भाजी होय तसो अंदाजा. हा नाही चढतंय वर. तर गावाला वरती फणस असा आणि काल माका काढूक नाही जमलो, कारण काल मी हेशी वडून वडून माका दमाक झाला खांद्यावर घेऊन आणि वेळ पण झालेलो. तर आता मी फणस काढतोय, तो वर चढतोय, पाऊस नाही तोपर्यंत काढतोय. तर चला जाऊया वर. बारीक बारीक पाऊस चालू झाला आणि मी आता फणसार आहे, फणस काढते आणि घेऊन जातोय खाली. तर चला पावसाच्या आधी माका जाऊ काय नाही तर माझा मोबाईल भिजत. तर बघू शकतास मी किती वरती येलोय, तो पण पावसाळ्यात हे वरती येलोय. आणि हे असं अशोक काकांचं घर होय बाजूक आणि त्यांचंच फणस आहे, त्यांच्या फणसावर हे फणस आहे, तो आता मी काढतोय. तर चला ऑगस्ट महिन्यात पण असा फणस. आता मी इलय खाली, काही टाकलेलं आहे फणस, गेलो होय. हे बघ. फांदी काय इली नाही पण फणस इलो. अरे बघा जाऊया घराकडे. शाळेत गेला आज? नाही जाऊ तर कशा? आमचा ऋता पण नाही उदा. हिरो असतीच घरे. हा तर गावाला ना तुमका खोटा वाटत, ऑगस्टमध्येच मी ह्यो फणस काढलेलो आणि ह्यो बघा पाऊस पडता जोरात आणि ह्यो फणस तर ह्या काय खोटा नाही हा. ऑगस्टमध्ये फणस होतो आणि मी फणस काढलाय. तो पण फणस अशोक काकांचो होतो, त्यांच्या फणसाचो फणस मी आज काढले आणि अजून असंच वरती मी एकच काढलंय. बघूया भुतूर किती गरे भेटतात ते, जास्त भेटले तर भाजी करूया, नाहीतर काय मग एक एक गरो खायचो सगळ्यांनी. तर गावाला फणस तर घेऊन येले, आता फोडतंय ते का आणि घरातल्यांका सांगतंय जरा गरे काढा म्हणून. तर चला गरे असले तर भाजी करूया, चला.
तर गावाल्यानो हे एवढे काढून झाले आहेत आणि एक दोन तीन शेडा काढूची आहेत. तर बुवा इले आहेत, बुवांका देत आहे गरो. बुवानो गरो खाऊन बघा, नाही तर लोकांका खोटा वाटतात. ऑगस्ट महिन्यात मी आणलं आहे फणस तो. चांगले आहेत ना? पाणी येळे नाहीत ना? भाजी व्यवस्थित होत ना?
उत्तम भाजी.
ओके. तर माझा खोटा वाटत असेल तर लहू बुवांका विचारा. तर हे एवढे गरे आहेत आणि हे सोलून झालेले आहेत. तर थोड्या वेळाने बघूया, भाजी फोडण्याक देऊया. तर हे एवढे गरे असत आणि हे त्याचे बियो, आमच्याकडे गोटियो म्हणतात, काय काय जण आटळ्या म्हणतात. तर आता टोपवरती ठेवलेलो असा आणि त्याच्यात टाकलेला तेल, त्याच्यात टाकूचा असा जिरा, मोहरी, कांदो, लसूण आणि कढीपत्तो. फणसाची भाजी आणि त्याच्यासाठी असा मिरची, लसूण आणि खोबरा ह्याचं वाटण लावून घेणार आणि त्यानंतर टाकणार फोडणेक, नाही तर वरसून. तर बघूया चला. तर पिवळी भाजी करूची म्हणून थोडीशी हळद, व्यवस्थित हळद भाजली का नंतर टाकूया गरे आणि आटळ्या. तर सगळ्यात आधी टाकूया गोटियो फणसाचो. गोटियो शिजण्यासाठी थोडासा पाणी आणि गोटियो शिजल्यो का नंतर टाकूया त्याच्यात गरे. तर गावाल्यानो आता ते गोटियो शिजलेले चांगले व्यवस्थित आणि त्याच्यात आता आम्ही टाकताव फणसाचे गरे. आणि दहा पंधरा मिनिटात भाजी व्यवस्थित शिजत. आणि आता घेऊया ढवळून आणि त्याच्यात टाकूया खोबरा आणि मिरची आणि लसूण, त्याची पेस्ट बनवलेली आहे ती त्याच्यात टाकायची आणि मग पंधरा ते वीस मिनटं ठेवायचा ढाकण वरती, काय आपणच भाजी होते. आठ वाजले आहेत आता आणि आम्ही भाजी बनवतो ऑगस्ट महिन्यात. चवीपुरता मीठ, मिरची, खोबरा आणि लसूण तिखट लागासाठी त्याच्यात टाकूया थोडा. तर भाजीत मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं असं आणि आता पंधरा मिनटं शिजत ठेवतं, तर झाकण मारून ठेवतं म्हणजे पटकन शिजत.
तर गावाला आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर ढाकण उघडून बघूया कशी काय झाली आहे ती. ओके, तर भाजी झाली आहे. मीठ लागला का बघूया आणि भाजी कशी लागतात ती पण बघूया. भाजीक तर वास छान येतं आणि आमच्या घरात दोन बिराड आहेत, त्यांच्याकडे नेऊन दिले नाही, काकीकडे आणि मोठी काकी भाईची आहे, तर त्यांका दिलेला. आणि थोडीशी भाजी आता महेश दादाक आणि सुहासला थोडीशी नेऊन देते. तर चला महेश दादाच्या घराकडे जाऊन तेका विचारूया भाजी कशी झाली. मी अजून काही टेस्ट करू नाही, पण वातावरण चांगली झाली अशी वाटतं. तर आता जाऊया महेश दादाच्या घराकडे. महेश दादाक भाजी घेतली आणि महेश दादाक भाजी देऊन येते. तर चला जाऊया महेश दादाच्या घराकडे, एका भाजी देऊया आणि येऊया पटकन. तर आता मी महेश दादाच्या घराकडे पोचलो आहे, बघूया काय करतात ते. दरवाजा उघडल्यान बाबून. महेश दादा काय करता?
हा
जेवण बनवतं? हे घे
काय रे?
स्पेशल तुझ्यासाठी, म्हणजे सगळ्यांसाठी.
अरे वा. बटाट्याची भाजी.
बघ तरी काय असत,
हा. अंडी अंडीच नाही रे.
तूच सांग आता काय.
फणसाची भाजी.
अरे खोटा वाटत ना कोणाक तरी, म्हणून म्हटलं असं जवळपास कोणाक तरी नेऊन देऊ काय, म्हणजे जेणेकरून लोकांका तरी समजत बाबा ऑगस्ट महिन्यात भाजी फणसाची केला.
हो.
पहिली भाजी खाऊन दाखव, म्हणजे भाजीची चव कशी आहे ते सांग. जे आपण ह्याच्यात बनवतो ना कधी फेब्रुवारी मार्च त्या टायमिंगला तशी टेस्ट लागता का आता वेगळी लागता? कारण आता ऑगस्टमध्ये भाजी बनवलं,
का दादा बाबू? मस्त.
टेस्ट कशी आहे म्हणजे तेव्हा फेब्रुवारीत लागतं तशी आहे की वेगळी लागतं जरा?
मस्त एक नंबर. नाही, मस्त लागतं सेम.
सेम आहे ना?
हम्म हम्म.
धन्यवाद दादा. तर गावाल्यानं ह्याशी उचलूक गेले आणि माका फणस दिसलो, तर मी फणस काढले आणि आज फणसाची भाजी केलं. तर फणसाची भाजीचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फणसाची भाजी आम्ही केला ती श्रावण महिन्यात, आणि तुमका कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा.